दिदू.
कसं पेटवायचं असतं रे?
दिदू.
तर ह्याच्यावर ठेवायचं.
Happy birthday to चला चला.
चला चला चला, उरका.
चला.
दुधाचं आणू का मागं?
हा.
चला जा.
संग्राम.
हा.
चल की पोरा.
ए, चल रे.
तुझा बर्थडे आहे आणि काय मोठं लेकरू आहेस तू आणि काय खुशाला सुलवायला लागला.
मोठी देऊ का बारीक देऊ?
चल बरं.
राहू दे आता.
नको ना, नको.
ते कसं आहे तर काढ, नाही तर मग पडन फुटन नाही कुणी.
काय?
त्याचा बर्थडे झाला.
घरा घरात साऱ्या पोरात बनलंय सबके जान.
तुझा बर्थडे काय नाही का तुला काळजी?
बघा मी आलो येऊन म्यान सारे झाले तर माझे
खास आणला.
लय भारी आणलाय ना.
अरं, तुझ्यासारखा नाही ना आणला.
लय तुझा भारी आणलाय रे होता रे संगीत.
दबाव आहे काय?
उचला आता तू.
हा.
कसलं आहे आपल्याला हे खुर्ची टाकायला?
जार का?
हा.
ती कांडी आणली बघून.
घरा घरात साऱ्या पोरात
ती जळवायची.
वर जळालं.
त्यावर.
बोल पडून वरी.
आणि इकडे.
लावा दोन्ही घ्या, दोन्ही ह्याचं तर काय उपयोग आहे? संगीतचा बर्थडे आहे.
गोड आहे.
चला जा.
अरे इकडून होय ना बाबा तू.
इकडून हार, इकडून वा.
संगीतच्या संगीतच्या बड्डेची कांडी आणलेली तशीच राहिली, तशीच राहिली.
अरे डबडा.
फुल कसं काढीत असते रे?
काय माहिती आता त्यांनाच माहिती.
फिरवायचं असतं.
फिरवली की असं कागद आणि ते निघत.
रखे चाकू. तू इकडून होय.
गोल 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 गोल.
तू इकडून होय. दीदी. दीदी.
ते दगड आहे का?
दीदी.
हे दगड आहे?
दिदू.
ही लागली.
तू तू चल की, राहू दे 5 मिनिटं ते बनवायचं.
बेसनाच्या पोळ्या करा.
बाय.
ए चला काय.
दिदू.
कसं पेटवायचं असतं रे?
इकडे बघून.
दिदू.
तर ह्याच्यावर ठेवायचं.
Happy birthday to you.
Beer माझा भाऊ, बियर माझा भाऊ.
कसं लेवल लागायला रे?
Happy birthday to you. तुला टणकन उडाले.
घरा घरात साऱ्या पोरात.
तिथंच लाव की.
नको हे.
नको, त्याच्यात पडन काही.
हे पडायली काळ, त्यामुळे मी काढून घेतलं माहिती.
Happy birthday to you. तिकडे धर धर की हातात सगळं.
अरे धर.
आयला भारी आहे.
नाही,
हा?
भारी आहे.
बघा मग इथं काय बेजारीच आहे.
जे माणूस चितून त्याकडे पळत आहे ती.
बघ ना.
बायकोला दचकायला तसंच आणायला पाहिजे.
हा? हो, लय हुशार आहे.
हा, चला सुरू.
काय संगीत.
आता
बघा आलोय आम्ही.
गप्प रे, आता नसतंय त्याच्यामध्ये का बस. ऐक ना संगीत, फोटो काढ ना आता तू. आता त्या दिवशी तुझ्या बर्थडे होता.
बरं बाबा.
तर त्याने त्याने फोटो काढलाय, आता तू फोटो काढ.
काढ फोटो.
सोड, मला माहिती.
माहिती का?
अरे चल म्हणते.
दिदे चल.
तिथे चल की.
बाय, चल.
धुळा होती, चल ये.
चल वर सकाळी यायचं आणि लगेच जायचं. चल अगं, तुझ्या बर्थडे येणार पुन्हा बाय, तसंच करीन तुला.
नाही, त्याची बर्थडे लई बेकार करायचं.
तिच्या घराकडे गावाकडे येतो.
काय माहिती गावाकडे येतो.
गावाकडे जाणार नाही सारखं जा.
आता खरकटात घेऊन आली.
काय करू?
हा.
पोळ्या करायला.
हा, काढ रे.
अगं तिथे कुकाचं कुठे? कुकाचं, कुकाचं.
जाऊ दे, कुकाचं.
कुकाचं, कुकाचं. काय बाई, शानी साईज तू. कुकाचं आणि कुकाचं माझं लेकराला टिळा लावते ना बाई. इकडं तर काय नाही तयारी होत माणसाला, काय करता येतं? कुठं आहे, कुठं आहे?
तिकडे आहे.
नाही बाबा.
दिग माहिती दिदी ते तुझ्या भाज्या कर, पण तिकडलं पळ.
करपू दे.
ए, सांग बघ आहे का तिथं? सांगित बघ कुठं आहे, सांग त्याला.
काय सगळं बाबा?
कुठं आहे सांग की.
अरे ते काय पेटीपाशी.
गिलास बघ, पेटी पशी आहे का मला तिथं?
काय येडे.
जाऊ दे, चला.
येड.
नका बाबा.
आता कुणी हातावर घेऊन कुकू मळलं होतं इथे.
ये लाव गंध.
तू ना.
तिकट लाव तिथं का नाही ते.
ए, गंधा पाय.
काय होत नाही.
राहू दे ना कुकूत नाही ओवाळायचं नाही तर कुकूत नाही लावत.
लागलं तर नाही
मुद्दे नको लावाई.
अरे बाबा, टिक्का लाव.
अरे लय भारी असते.
आम्हाला दे.
अरे त्या बाप लाव.
सगळं खाऊन टाकेल.
रोज लावते रे भारी.
चल, चल.
सरका बाजूला.
अरे कुकू नाही, कुकूपेक्षा भारी आहे.
कुकू बघ.
नाही रे बाबा.
येड आहे रे हे, नाही म्हणतो तर.
अरे उभा नको हा, एक टिपका लावा.
मग एक टिपका लावायचं, पण असं तर करून मला दिसत तर पाहिजे ना.
लाव चांगला बोल.
बघ, तुला चांगला वाटला तर तुला म्हणशील खरंच रे मम्मी भारी आहे.
आंबा बाबांनी लावची आंबा.
नाही नाही, बघ दे इकडं कर.
राहू दे हा.
लय भारी आला, लय भारी आला तिकडं, खरं लय भारी आला.
चला कापाव का वही होंडी, चल लवकर.
हा, काप, काप. म्हणजे चल.
पुढे बसा ना जरा जवळ जवळ.
हा, तुझा फोटो काढायचा ये.
तिथं आधी केक कापावा लागतो या. असं
वन, थांबा, व्हिडिओ काढतो केक लावतो.
आता काढ.
कापायच्या आधी फोटो काढू दे एक.
1, 2, 3, थांबा, फोटो नाही बरं का, व्हिडिओ काढ.
हसून हा काय म्हणते तर, ते हे धरून धरून दाबड गळून जाते तर. तुझ्या नादात बघ बरं, ह्याला मी ठोका मारला का नाही?
1, 2, 3, start. Video काढले बघा.
व्हिडिओ काय काढा?
अरे.
अरे फोटो काढ ना बाबा.
हे का पाहिला व्हिडिओ बरं, फोटो काढतो.
तुला फोटो काढायला सांगितलं, तू बघा.
हा, काढतो हा.
टाइम झाली ती.
इथं धर की असं, असं धर की असं.
असा काढू दे, असा काढू दे.
तलवार धर ना, तलवार.
बरं हा, टाईट.
धर तलवार.
हा.
इकडे बघा की. हा, वाईट.
हा, वाईट.
पांढरा केक नाही आणला होय रे.
लय भारी आणलं.
केक लय निघून.
आईस केक म्हणते, काय म्हणते त्याला? ही आईस केक आणला.
आईस केक लय वेगळा असतोय. आईस केक लय असा नुसता टेकला की खाली जातोय कपाटी.
अरे हे भारी आहे केक.
हा, खाते राहू. आईट.
ए, धर फोटो काढ.
फोटो काढ रे.
गेला का गळून तो?
ओके ओके ओके, आता मी चालतो जरा.
जर खाय, त्याने नव्हता त्या दिवशी खाल्ला तू तरी खाय.
कच्चून खाय रे.
जे होईल ते होईल. कच्चून खाय, कच्चून.
अरे आता जर आहे का नाही तलवार ही?
तलवार जरी.
तुम्ही जर नाही राहिलं. अर्ध म्हणे.
हा.
अर्ध म्हणे, अर्ध म्हणे.
थर लवकर थर.
क्वालिटीच काढलीस तरी.
हा, आज की काच की धरा, हातात हातात धरा. हा, थांब रे. थोडं खाली धरा तर तोंड दिसू द्या.
रबा रबा व्हिडिओ काढतो.
ते पोरगा.
आयला ह्याच्यामध्ये नाही पाहिजे.
हा, असं कर. तोंड भरलंय सगळं सगळं.
मी खाऊ का?
मोबाईल का फोटो धरतो माहिती का? एका तासान धरतो.
ए, तिथं चल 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 बाहेर चल चल चल, पुन्हा मग हे करायचं.
चल दिद्द माय दिद्द माय चल.
केक लयच गोड आहे राव.
काढतो.
लय गोड आहे. दिदे.
काय माणूस आहे?
का माणूस रे तुला तुला काय
भैयाचा बर्थडे आहे ना, चल.
चला जा.
चला जा.
चल लवकर चल बाहेर, चार पुन्हा जाऊ बस. आता झाले सगळं संपले, चल.
गावात असतो नुसता राडाच. घरा घरात आणि साऱ्या पोरातच राडा असता.
होंडीच्या बर्थडेला करायचं.
असू दे आता काय.
हा, धर.
साऊंड आणि पिऊन लावून.
उचल चार बाहेर उचल ती.
ते लाव हातातलं, हातातलं चार.
हे लागन राव.
ते चार.
तिचा खरं
वंद याड मोर काढू का फोटो इकडं?
मी मागे सरकते ना.
आता ते.
हा, निसता क्वालिटी बघा. पुढं का?
तुझं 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 आता मी काढते.
तुझं नाही, इकडे ये आमच्या
ए, चल फोटो काढ चल.
रबा रबा.
दीदीला विचारा ना, तिचा बर्थडे नाही.
तिचा बर्थडे नाही.
ओय थांबा, ओय थांबा, इकडे बघ, इकडे बघ.
आयला हे लयच.
फोटो कसला आला माहिती का?
आणि जाय जाय जाय, तू तू चाल जाय पळ.
स्टेटस ठेवायचा. मी चालू का?
तू चाल चाल.
तू चार आता. देत बाई, ते पायात घुसन. इकडे बघ, इकडे बघ. त्याला लय टोच आहे का? त्याला मध्ये टाक नाही त्याला ते ते टोक नाही ते बाई.
बरं आहे का? केक आहे का?
खाला.
अरे ठोक ना बाई एवढे. ते पायापाशी टाक का? हा, पायापाशी टाक ना. ते टोक नाही. त्यांना लय ते काढलं.
खांद्यावरला पाहिला मला तर म्हण.
हे जरा आम्हाला
अरे भावाच खांद्यावर हात टाकत असते रे.
हा, बसलो मी, बसलो खाली.
हा, तू चाल.
मला फुल खायचे रे.
तुम्ही फुल खा पण जरा दम काढा. थांबा ओय, थांबा ना, खाली ठेवा, ठेवा ना खाली.
बाबा दोन्ही पण.
काऊन हसायला रे? गरीब माणसं आहेत आम्ही.
आई जा, आई आमच्या दोघात काढ स्वतः.
आमच्या मालकिनीचा, आपल्या मालकिनी फुल देतो ना तुला.
वडा जा.
ए, जा तिकडे, मला नाही पाहिजे.
हा,
नाही, फुल बघू द्या पप्पा.
तुम्ही फुल देऊन मला आधीच फसवलंय. नाही, फुल देतो.
नाही, नको नको, राहू दे.
धर रे, हे बघ, हे बघ. थांबा आता थोडं झूम करू द्या. अरे काय होईल रे असं? हा हा हा, बघा आता, बघा बघा बरे. क्या काय दिसायला लागतं सुजल्यावानी?
कोण राव?
हा, हा.
रटा घाल, रटा घाल.
हा, फ्री काय दिसायला तसं?
तसंच असतं, एखाद्या वेळेस दिसत असते.
हा बघ इकडे, चल.
का
चल बघ.
हे तो.
या समोर दिसायला.
पटकन खायला लागलं. झालंय का?
नाही तर आकर.
काय?
तो आकर ना, कोणता आवडतो तुला?
नाही मला.
थोडं आयुष्यमान लागायला नाही.
हो.
सगळं एकदा इकडं केककडे बघ. नाही, असं केक केक केकासारखा हे हात धरा. त्याला चाराव केक.
हॅलो, लाव चार्जिंग. किती झालंय बघ आधी. हॅलो, हा हा, इथंच.
लय गोड आहे रे बाबा.
कोण कोण नाही जवळ?
बाय बाय बड्डे.
कोण नाही जवळ? हा हा.
जसे
तडी के.
हे बघ, इकडे बघ रे, इकडे बघ.
29 रुपयाचा.
संगम सरळ होय ना.
बरं बरं, होऊन जाईल. हा, थोड्या वेळाने. हो. काय करायली? बरं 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 बरं, झाड केक कापायचं.
काय काढायचं?
माझा तर.
अरे, किती मोठे
हा. हो.
काय काय करायचं?
आता गावाकडे गेल्यावर धिंगाणा.
नाही मला नाही.
येत बाई, तुला देऊ का?
बरं ठेवू तू.
कोणतरी आहे.
काय म्हणत नाही माझ्या खरं त्याला.
बघ वरी वरी बघ रे.
अरे मी सुचलोय रे, काय दुपारी झोपलो नाही का त्यामुळे.
झोपे ना, झोपे.
आणि किती पडले?
मी खरंच झोपेन, झोपलो.
होय बाय.
हे बघ, हे बघ, इकडे बघ.
पडले टोरे भया, टोरे किती पडले तुझ्या?
होय, संगीतचे आणि होंडीचे मला फोटो टाक रे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे.
69.
इकडे बघ की.
खरंच लय सुचलो ना राव.
झोपी झोपला, झोपला लय.
मोजतो ना मी. एक.
होंडीचा माझ्या तो फोटो मला टाक.
कोणचा?
ठेव नाही, ठेव ठेव, पण नीट नाही आला माहिती.
काय द्यायचं बाई तुला?
बरं हा, चला जा.
खात जा.
अरे काय माणूस असा काकी का तुम्हाला कोणी लगेच माग लागल्यावर करीतात.
36.
काय कोण कोण?
दीदीला म्हणलं देऊ का?
बघ ना, त्या बापाला ठसका लागला ठसका लागला ना त्या बापाला बाय.
दीदीला देऊ का म्हणलं होतं, दीदी काय?
दीदी काय बाय बाय.
काय बाय बाय काय बाबा, मला नाही पटत हे.
बरं दे.
गोल्या गोल्या काय आज आला नाही गड्या.
बोल झोपला वाटतं.
द्या ना कोणाला थोडं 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 कोणाला. मुकर मला.
हा.
म्हणले मला म्हणले
खा दा. ग बसा. काय?
हो आहे बर्थडे.
पोरं पोरं आहेत ना ते.
कसला बनवलाय रे? कायचा बनवलाय असला?
अरे क्वालिटी केक आहे किती हो?
क्वालिटी
महाक्वालिटी.
कॉलेज
आपला बर्थडे का आहे?
तुमचा बर्थडे असला
आपला बर्थडे कवा ह्यांचा बर्थडे करू करू बर्थडे ह्यांचा बर्थडे
18 का 18
घरातच पहिला बर्थडे तुमच्या दोघाचा केलाय.
करू करू आपण बर्थडे झालो.
हो, पहिले सुरुवात हा.
बर्थडे ते बी अॅनिव्हर्सरी.
केक घरात यायला तुमच्या दोघापासून सुरू झाले. पुन्हा मग केक नव्हते आले लई दिवसापासून, त्यामुळे देव म्हणला त्याला जाऊ द्या, ह्यांना करा फेमस.
हो, नाही तर आम्हाला माहित नाही नाही नाही, तो संगीतच्या ह्याच्यापासून झालाय सुरू केक.
कशापासून?
संगीत पासून.
काय नाही.
दीदी तुला केलता पहिला बर्थडे.
दिदीच्या कारखान्याला सटापाचे टोळे होत होता.
हम्म.
मला नाही
थोडे बच्ची.
लय पुसतो अशावर पुसत ना
हो.
चला जा, क्रीम नाही आली, कसं करायचं माशी.
तुला असं उचलून थोडं ठेवलं होतं आम्ही, तुला काय काम?
बाबा घेतल्या ह्याच्यात ठेव.
मला बस. ए, तुझं पोरं केक आणायला गेले ते.
आज भाऊ आले का?
इकडे
आज लय भाऊ आले.
पोरं केले दोस्त कंपनी आणायला गेले, त्याला केक आणि मला ते थोडा घेऊ दे.
काय खायचं तर खा.
कामच झालं.
केक खाल्ल्यावर मला डबरे होते बघा.
जाऊ दे.
काय करणार?
बस का?
पण तुम्ही डबरे झाल्यावर पुन्हा मग काय नाही, आधीच एवढं डबरे आहेत, पुन्हा जास्त डबरे झाल्यावर पुन्हा कसं करता?
दररोज मी केक खाणार राहून डोबरं मी.
रोज पाव किलो खायचा, तब्येत लई फायदा.
खानखाना ऊस तोडायचा दोन तीन टन, खानखाना ऊस तोडायचा दोन तीन टन.
हम्म. माझा रोज 3 दिवस झाले मी केक खातो.
दीदीला
आता आणि यायचंय.
का मग ग्रोथ वाढत आहे ना, माहिती का? त्याच्यामध्ये अंडा असतो.
गोड आहे ना.
हा ना ते
क्रीम अंड्यापासूनच बनवते.
नाही.
हा.
सगळ्याला विचार कमेंटमध्ये, क्रीम काय नाही.
फुलाचा गेमच. फुल काढून घेतले आणि फुलाचा गेमच.
किटकट लागलं, फेकून नको देऊ.
का मग?
साखर असते.
कडकड लागले ते वरी टाकलेली म्हणे त्या होती त्या होती.
म्हणे.
इकडे नका असते नाव काढायला.
हम्म.
हा, म्हणे म्हणते बाबा हे इथं हे हे म्हणे.
कसला वास यायला तिथं.
कोण बाहेरचं यम खाल्लं मी.
M S N J M.
हा, लय ते खाला रे यंदा.
यंदा मग राहिले.
गणितच नाही गावाकडे असल्या वाटून वाटून.
पडी ते 1 तारखेला म्हणल्या गाव होते.
ह्यावेळेस 4 दिवसालाच येतो दीदीचा बर्थडे.
गावा का भावालाच करू.
काय साईनाथ इकडे.
हो.
इकडे.
इकडे बा हव्या जात नाही.
ये ना.
बरी कसं काम.
बस बाय.
बस रे, ये. हा.
बस म्हणा.
दमला रे माय पोरगा. कंबर दुखायली? काम संपलं कंबर दुखती ना?
आता दुखायला नाही काम संपलं.
रव रव करते वांग.
अंग रव रव करतय रे. धर.
दुसऱ्या कारखान्यात जाणार नाही गाव काल माझ्या बड्डेला.
बड्डेला.
मोठं कधी एवढा
अरे गलीमध्ये
मोठा नाही.
वाटा आणायचा पण आई सांग.
सांगा.
4 किलो आणायचे, 4 किलो.
एवढा.
कधी कधी.
1 तारखेला आता येईन, 1 तारखेला दिली साहेब.
एवढा नाही आणला, मिशीत नाही टाकणार.
पैसे.
इथं बँक आहे, खर खरा एटीएम टाकणं की खरं.
आणि बुक घालणार.
कसं एटीएम?
खरं.
एटीएम खटा टाक नाही आई घेऊन राव.
तसं नाही रे. रडायचं रडायचं.
हा चला जा, द्या जा लवकर दिलं जरा.
बेसन पीठ जळाले वासायला. बंद झालं फिनिश. पाहुणा येणार जेवायला, कसं होणार?
कोणता पाहुणा? कोणता आहे?
हो ते मला कळालं.
कोणी? माझ्या मामाचं पोरगं.
त्याला काय काय केलं या? करत
मामाच्या पोराला केक ठेवणार राव.
काय चालू?
घी आम्हाला करणार नाही तेवढा.
लय केक झाले त्यांना.
हा.
भाई ते हे आलत युट्यूबचं, हे तेव्हा बी केक होता.
दोनदा.
फेमस झाली काय तशी तशी तर इतके केक खायलाच आले बाबा. आणि आईच्या पप्पाच्या अॅनिव्हर्सरीला तर लय मोठा केक असतो, तेवढा घरात कधी नाही आणला.
दोन मजली.
एवढा चौकुनी यंदा दाच्या मोठा पहिला तर आई पप्पाचा फोटोचा केलता प्रिंट केक, तो तो बाहेर सर्व सरला सगळ्याला असला असला तुकडा त्याला कोपरा काढला का त्याचा अर्धा किलो कोपरा वाटत होता. किती किलोचा केक होता ते माहिती आहे? 3.5.
मी तुला तिकडे बाहेर गेलो.
तिकडे जायचं मग तिकडेच बस आपण.